हजारो भाविक, लाखो भाविक यल्लामा देवीच्या या डोंगरावरती दर्शनासाठी येत असतात. या देवीचं महात्म्य काय, या डोंगराच्या वैशिष्ट्य काय आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे याच्या पाठीमागल्या आख्यायिका आणि त्याच्यामध्ये असणारी विधी, परंपरा, पूजा या सर्वांची माहिती आजच्या या एपिसोडमध्ये आपल्याला थोडक्यात मिळणार आहे.
त्यावेळेला महर्षी जमदग्नींनी तिला कुष्ठी हो असा शाप दिला. श्रांत क्लांत होऊन तिथं पडली आणि त्यावेळेला तिला एक दृष्टांत झाला. आणि दुसरं त्याच्या बाबतीत धारणा अशी, जुनी वस्त्र म्हणजे जुने विचार नवीन टाकून द्यायचे आणि पुन्हा एका नव्या श्रद्धेनिशी जगदंबेला दर्शनाला जायचं. आज जे जगदंबेचं मंदिर आपण बघतो ते पंधराशे चौदा मध्ये सरदारांना बांधलेलं आहे. त्र्यंबोलीला श्रीफळ वाढवण्याची पद्धत नाही. त्यावेळेला चारही पुत्र भस्माचे डोंगर झाले. पाचवा पुत्र असलेल्या परशुरामानं मात्र महर्षींची आज्ञा क्षणात पाळली आणि रेणुकेचं मस्तक उडवलं. मस्तक मातंगीला आणि मातंगीचं मस्तक रेणुकेला अशा रीतीनं शिर मातंगी धड रेणुका अशा स्वरूपात रेणुका पुनरुज्जीवित करण्यात आली.
मंदिर हे रेणुका मातेच्या मंदिरापासून एवढं लांब काय? मंडळी नमस्कार, K News मराठीमध्ये मी सरदार जाधव आपल्या सर्वांचं स्वागत करतो. दिवाळीच्या दीपोत्सवानंतर सर्वात महत्वाचं कोल्हापूरकरांसाठी जी यात्रा येते ती सौंदत्तीची यल्लामा देवीची यात्रा आणि त्यानंतर डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात कोल्हापूरहून हजारो भाविक, लाखो भाविक यल्लामा देवीच्या या डोंगरावरती दर्शनासाठी येत असतात. या देवीचं महात्म्य काय, या डोंगराच्या वैशिष्ट्य काय आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे याच्या पाठीमागल्या आख्यायिका आणि त्याच्यामध्ये असणारी विधी, परंपरा, पूजा या सर्वांची माहिती आजच्या या एपिसोडमध्ये आपल्याला थोडक्यात मिळणार आहे. आणि ही माहिती जाणून घेण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत कोल्हापुरातील धर्मशास्त्र आणि मूर्तिशास्त्र अभ्यासक ॲडव्होकेट प्रसन्न मालेकर सर. सर, तुमचं स्वागत आहे. नमस्कार.
नमस्कार.
मंडळी, कोल्हापुरातून आता आपण बाहेर पडलेलो आहोत, यल्लामाला निघालेलो आहोत. सौंदत्तीच्या डोंगरावरती आपण रेणुका मातेच्या दर्शनाला जाणार आहोत. कोल्हापुरातून बाहेर पडल्यानंतर प्रथमतः पहिला स्टॉप जो घेतला जातो तो कागलच्या लक्ष्मी टेकडीजवळ. इथं लक्ष्मी मातेच्या इथं दर्शन घेऊन नारळ फोडून इथून पुढे भाविक पुढल्या दर्शनासाठी जातात आणि त्याची माहिती आणि याच्या पाठीमागे काय इतिहास आहे आपण थोडक्यात प्रसन्न सरांच्याकडे जाणून घेऊया. कोल्हापुरातनं आता दहा पंधरा किलोमीटर बाहेर आल्यानंतर पहिला स्टॉप जो भक्त लोक घेतात तो या टेकडीजवळ घेतात. इथं दर्शन घेतात आणि मग पुढे एकशे सत्तर किलोमीटर आपण आपल्या सौंदत्तीला पोहोचतो. तर याचा पाठीमागला इतिहास काय आहे?
खरं तर पहिला म्हणण्यापेक्षा हा दुसरा स्टॉप.
हम्म
ज्या वेळेला कोल्हापुरातून बहुतांश गाड्या बाहेर पडतात त्यावेळेला पहिल्यांदा श्रीफळ वाढवलं जातं ते करवीर क्षेत्राची क्षेत्ररक्षक देवता असलेल्या त्र्यंबोलीसाठी.
हा
त्र्यंबोली अर्थात टेमलाबाईसाठी नारळ वाढवून कापूर लावून तिची प्रार्थना केली जाते की आम्ही यात्रेला चाललोय, आम्हाला सुखरूप ने आणि सुखरूप परत आण. आणि त्यानंतर दुसरा टप्पा येतो तो या लक्ष्मीजवळ. लक्ष्मी अर्थात जरी आपण कागल लक्ष्मी म्हणून या जगदंबेला ओळखत असतो तरी हातामध्ये खडग, डमरू, त्रिशूल, पानपात्र धारणी अशी ती सुंदर चतुर्भुजा उत्सव मूर्ती आपल्याला आजही कागलमध्ये बघायला मिळते. आणि या ठिकाणी तिचं स्वयंभू स्थान आहे. यात्रेला जाताना या यात्रेच्या मार्गावरती असलेली ही लक्ष्मी यात्रेचा मार्ग सुखकर करो यासाठी तिची प्रार्थना केली जाते. या गाव पांढरीच्या लक्ष्मीला तिला वंदन करून जणू या करवीर क्षेत्राच्या बाहेर पडण्याची, कारण याच्यानंतर आपण दूधगंगा नदी पार करतो आणि ती नदी पार करण्यापूर्वीची एक क्षेत्ररक्षक देवता म्हणून या जगदंबेची पूजा करून आपण पुढच्या टप्प्याला जातो.
हा त्र्यंबोली देवीचं तुम्ही सांगितलं बरोबर, शिवाजी विद्यापीठ चौकात सुद्धा काही जण थांबून तिथूनच दर्शन घेऊन नारळ वाढवून पुढे जातात.
तिथूनच खरं तर त्र्यंबोलीला श्रीफळ वाढवण्याची पद्धत नाही. एरवी देवळामध्ये आपण कधी टेंबलाबाईकडे नारळ वाढवत नाही, पण या यात्रेचा नियम म्हणून तिच्याकडे जाताना म्हणजे तिच्या नावानं त्या वळणावरती बऱ्याचदा ते श्रीफळ वाढवलं जातं आणि त्या त्र्यंबोलीची परवानगी घेऊन आपण बाहेर पडलो, आपण लक्ष्मीचं दर्शन घेतलंय आणि आता आपण पुढच्या टप्प्यांसाठी मार्गस्थ.
हम्म हम्म पुढच्या टप्प्याला जाणार आहोत. चला तर मग मंडळी, सौंदत्तीला जाताना, यल्लमाला जाताना पहिल्यांदा आपण कोल्हापुरातला बाहेर पडल्यानंतर कागलजवळच्या लक्ष्मी टेकडीला टेकडीला थांबलो होतो आणि त्यानंतर आता वाटेवरती दुसरं जे ठिकाण आहे ते मलप्रभा नदीच्या काठावरती वसलेलं मन्नोळी या ठिकाणी आता आपण थांबलेलो आहोत. ही एक प्रथा आहे की या ठिकाणी नदीचे आणि इतर या पूजा करून पुढं मार्गक्रमण केलं जातं. पण त्याच्या पाठीमागे आख्यायिका काय आहे किंवा त्याच्या पाठीमागे शास्त्र काय आहे ते प्रसन्न सरांच्याकडे जाणून घेऊया. काय आहे इथली कथा किंवा याच्या पाठीमागलं शास्त्र?
मनोळी म्हणजे मुनिवल्ली असं या गावाचं नाव.
हम्म
मुनी म्हणजे ऋषी मुनींचं वास्तव्य. सौंदतीच्या डोंगराचं मूळ नाव हे सिद्धाचल आश्रम.
हम्म
या सिद्धाचल म्हणजे सिद्ध मुनींच्या आश्रमापैकी ज्या ठिकाणी अनेक मुनींचा आश्रम आहे, ज्या ठिकाणी अनेक मुनींचं वास्तव्य आहे, अशी जागा म्हणजे मुनवल्ली किंवा मुनिवल्ली म्हणजे मनोळी. या मनोळीच्या जवळ असणारी ही मलप्रभा नदी म्हणजे रेणुका महात्म्यात वर्णन केलेली एक दिव्य नदी. कोण्या काळी गौड प्रांतामध्ये चंद्रवती नावाची एक स्त्री आपल्या पतीबरोबर त्याच्या सासूसासऱ्यांबरोबर राहत असताना अंध अशा आणि वृद्ध अशा सासूसासऱ्यांची तिने प्रचंड सेवा केली.
हम्म
त्या सेवेचं फल म्हणून त्याने तिला वर दिला की तुला नदीचं रूप प्राप्त होईल.
हम्म
कालांतराने सासू सासरे निवर्तले आणि तिला एके दिवशी एक असा प्रसंग घडला की तिच्या घरामध्ये काही ऋषीमुनी तिथं आले आणि पावसाळ्याच्या दिवसामध्ये त्या ऋषींना अन्न देता यावं म्हणून तिनं केलेलाच स्वयंपाक पुन्हा गरम करून वाढला. घरामध्ये पावसाच्या कारणानं अग्नी नव्हता म्हणून अग्निहोत्रातली लाकडं घेऊन चूल प्रज्वलित केली. अग्निहोत्राचं घृत घेऊन पुन्हा दीपाराधन केलं आणि ऋषींच्या ज्या वेळेला लक्षात आलं की हा जुना स्वयंपाक आपल्याला नवीन केला, अर्थात ऋषींच्या व्रतामध्ये ते बसत नव्हतं, म्हणून त्यांनी तिला विचारलं की हे असं का केलं, त्याबद्दल हा व्रतभंग झाला.
हम्म व्रतभंग झाला ऋषी.
तर त्यांनी तिला तिनं सांगितलं की मी तुमचा व्रतभंग व्हावा म्हणून नव्हे तर तुमची क्षुधा शांत व्हावी म्हणून केलं. तरी सुद्धा त्यांनी सांगितलं की तू पुढच्या जन्मी दासी होशील पण तुला या जन्माचं स्मरण राहील. त्याप्रमाणे त्या गौड देशातल्या चंद्रवतीनं या देशात या कर्नाटक भागामध्ये मल्ली नावाने जन्म घेतला. एका ऋषींच्या घरामध्ये संपूर्ण सेवा करत असताना तिला लक्षात आलं की आता आपल्या वयोमर्यादा पूर्ण झाली आणि चैत्र महिना कृष्ण चैत्र महिन्याच्या तृतीयेला नदीचं रूप धारण केलं.
हम्म
मल्ली म्हणजे ही मलापहारी किंवा मलप्रभा.
मला
आणि रेणुकाच्या या संपूर्ण महात्म्यामध्ये रेणुराजानं या मलापहारी नदीचं या मलप्रभा नदीचं दर्शन घेऊन पुढे मार्गक्रमण केल्याचा उल्लेख आहे. म्हणून ज्या वेळेला रेणुराजा रेणुकेचं कन्यादान करण्यासाठी या मलप्रभा नदीला पार करून आला याची स्मृती म्हणून आजही या मलप्रभा नदीचा हा सन्मान करून आपण पुढच्या मार्गासाठी मार्गस्थ होत असतो.
खरंच म्हणजे फार वेगवेगळ्या गोष्टी आपल्याला या मार्गावरती आपल्याला अनुभवायला येणार आहेत आणि प्रसन्न सरांच्याकडे त्याच्या पाठीमागे शास्त्र आपण जाणून घेणार आहोत. आता आपण पुढच्या आपल्या ठिकाणाकडे मार्गस्थ होऊया.
जा
मंडळी, सौंदतीच्या इथं आता आपण पोहोचलेलो आहोत. यल्लमा डोंगराच्या पायथ्याशी आपण आहोत आणि इथं सर्वात प्रथम जे लिंब नेसला जातो आणि जिथं जोगळबावी आहे याचं महात्म्य आणि इथली माहिती आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. प्रसन्न सर, आता आपण इथं दर्शन घेतलं आणि इथली काही गोष्टी म्हणजे लोकांनी बहुतांश आपले भाविक इथे येतात, लिंब नेसतात आणि काही विधी करतात आणि वरती डोंगरावरती देवीच्या दर्शनासाठी जातात. तर त्याच्या पाठीमागे इथलं आपल्या जोगळबावीचं महात्म्य काय आहे किंवा आख्यायिका काय आहे?
रेणुका महात्म्यातल्या कथेप्रमाणे ज्या वेळेला मलापहारी नदी म्हणजे ज्या मलप्रभेचं दर्शन आपण घेतो त्या मलप्रभा नदीवरती रेणुका नित्य स्नानाला जायची. तिथून वाळूची घागर आणि नागाची चुंबळ करून तिथलं तीर्थ जमदग्नींच्या पूजेसाठी म्हणून आणायची. एके दिवशी चैत्र महिना शुक्ल तृतीयेला रेणुका ज्या वेळेला त्या स्नानासाठी गेली त्यावेळेला तिनं गंधर्वांची जलक्रीडा बघितली आणि त्या जलक्रीडेमुळे तिच्या मनामध्ये क्षणभर विकल्प आला आणि तिच्या सगळ्या सिद्धी नष्ट झाल्या. त्यावेळेला महर्षी जमदग्नींनी तिला कुष्टी हो असा शाप दिला. या संपूर्ण आता सौंदतीचं वर्णन करताना येळ कोळलदा म्हणजे सात गुफांच्या या संपूर्ण सौंदती नगरातून पर्वतातून ती फिरत असताना या ठिकाणी ती आली आणि तिनं एकूणच ती श्रांत क्लांत होऊन तिथं पडली आणि त्यावेळेला तिला एक दृष्टांत झाला. तिच्या स्वप्नामध्ये दोन सिद्ध आले आणि त्या सिद्धांनी सांगितलं की आम्ही सुगंधवतीच्या राजाचे बंधू आहोत, आमचं नाव एकनाथ आणि जोगीनाथ असं आहे.
हम्म.
या आमच्या पादुका तू घे, इथं असलेल्या तीर्थामध्ये स्नान कर, लिंबाचे डहाळे अंगावरती पांघर आणि तुझी काया पूर्ववत होईल.
हम्म.
त्याप्रमाणे रेणुकेनं हा विधी केला आणि ती म्हणजे तिचं जे काही स्वरूप होतं ते तिला परत मिळालं. त्यामुळेच या ठिकाणाला, या जोगळबावी तीर्थाला भक्तगण लिंब नेसतात. इथं आल्यानंतर या जोगळबावीमध्ये, जोगळबावी म्हणजे योग्यांचं तीर्थ, म्हणजे हे जोगळबावी, बावी म्हणजे विहीर, त्या विहिरीमध्ये या तीर्थामध्ये भक्तजन स्नान करतात, नवी कपडे नेसतात.
विहीर.
आता याच्यामध्ये अनेक विषय आहेत, आपण अनेक शास्त्र आहेत, ही आपण धारणा आहेत.
काही धारणा आहेत की आपण इथं आणून आल्यानंतर आपली कपडे वस्त्र सोडावीत.
जुनी वस्त्र सोडतो, त्याचा त्याच्या मागची अनेक विषय जे आहेत ते आपण बोलूयात. पण त्याची मूळ कथा अशी की ज्या वेळेला या तीर्थामध्ये भक्तगण येतात, स्नान करतात, नवीन वस्त्र नेसतात, असलेले जे जोगती मंडळी आहेत ते लिंबाचे डहाळे त्यांच्या अंगाभोवती पांघरतात.
हम्म. हम्म. हम्म.
दातामध्ये एक लिंबाची काडी धरली जाते, हातामध्ये एक लिंबाची काडी धरून सत्यवती देवी जी आहे त्या सत्यवती देवीसह एकनाथ जोगीनाथाच्या मंदिराला एक प्रदक्षिणा पूर्ण केली जाते.
हम्म. हम्म.
आणि हा लिंबाचा विधी पूर्ण करून म्हणजे तिथला दुसऱ्या प्रदक्षिणेच्या अर्ध्या प्रदक्षिणेला तो लिंबाचे डहाळे उतरले जातात. ती प्रदक्षिणा पूर्ण करून रेणुकेची आरती केली जाते, नैवेद्य समर्पण करून नारळ वाढवला जातो.
हम्म.
तर या तीर्थाचं महात्म्य असं की जोगळबावी तीर्थाच्या काठावर असलेली ही सत्यवती देवी म्हणजे रेणुकेचे पती महर्षी जमदग्नी, त्या जमदग्नींची जी माता आहे सत्यवती, जी रुचिक मुनींची पत्नी आहे आणि विश्वामित्राची सख्खी बहीण म्हणजे माता सत्यवती.
हम्म. हम्म.
आणि या सत्यवती मातेच्या बरोबर आहेत ते एकनाथ जोगीनाथ, ज्या दोन सिद्धांनी रेणुका देवीला सिद्ध संप्रदायाची दीक्षा दिली. त्यांनीच पहिल्यांदा रेणुकेकडे परडी देऊन तिला सांगितलं की पाच घरं आपण भिक्षा मागा, त्याचे पाच भाग करा, अतिथी, देव, गाय या सगळ्यांना देऊन मग शेवटी उरलेला प्रसाद म्हणून रूप सेवन करा. अशा या सिद्ध योग्यांची भूमी म्हणजे ही जोगळबावी आणि म्हणून या ठिकाणी लिंब नेसला जातो. या ठिकाणी भैरव आहे, जोगेश्वरी आहे, सत्यवती देवी आहे, कालिका आहे, या सगळ्यांबरोबरच हा लिंब नेसण्याचा विधी केला जातो.
हो.
या लिंब नेसण्याच्या विधीमध्ये एक धारणा अशी आहे की आपण या ठिकाणी येतो, यात्रेला येतो, रेणुकाच्या यात्रेचं एक विधान आहे की घरातून निघताना सगळ्या ज्या वस्तू आपण इथे घेऊन येणार त्या स्वच्छ धुतलेल्या असल्या पाहिजे.
हम्म. हा.
आणि त्या धुतलेल्या वस्तू आल्यानंतर इथे आल्यानंतर आपण कोऱ्या कपड्यांशी किंवा नव्या वस्त्रांशी लिंब नेसतो.
हम्म.
याचा अर्थ कुठेही आपण ज्यावेळेला सार्वजनिक आयुष्यात जातो त्यावेळेला घरातून कुठल्याही प्रकारच्या जंतू संसर्गाची बाधा होऊ नये त्यासाठी पूर्वापार जंतुनाशक मानले जाणारे हळद, थोडक्यात असं आहे की हळद, लिंब आणि कापूर या तीन गोष्टींचा उपयोग सौंदर्य जंतुनाशक त्यातून एक सिद्ध होतं.
हम्म. म्हणजे या पाठीमागचं विज्ञान हे थोडक्यात असं पण आहे. हा. जंतुनाशक किंवा
आणि दुसरं त्याच्या मागची धारणा अशी की जुनी वस्त्र म्हणजे जुने विचार नवीन टाकून द्यायचे आणि पुन्हा एका नव्या श्रद्धेनिशी जगदंबेला दर्शनाला जायचं, हा या मागचा एक सोहळा.
हा नव्या ताकदीनं, नव्या भावानं, नव्या एनर्जीनं, नव्या शरीरानं एक प्रकारचं
नवा भाव शरीराने एका प्रकारे आपण देवीच्या दर्शनाला जायचं, ते डोंगरावरती यल्लम्मा गुड्ड अर्थात रेणुकेचा पर्वत म्हणून ओळखला जाणाऱ्या सिद्धाचलावर.
ते डोंगरावरती देवीच्या दर्शनासाठी. नाही, आता आपण डोंगरावरती जाणारच आहोत, परंतु त्याच्या आधी सर्व दर्शकांना मी हेही आवाहन करेन की आपल्या या व्हिडिओमध्ये आपल्याला यल्लमा देवीबद्दलच्या ह्या काही विधी किंवा परंपरा, त्याच्या पाठीमागे असणाऱ्या आख्यायिका यांची माहिती मिळणार आहे. परंतु त्याचबरोबर अजून एक भाग आपण यासाठी घेणार आहोत की कारण यल्लमाचे जोगती, किंवा ही जी परंपरा आहे त्याच्या पाठीमागे असणाऱ्या काही महत्वाच्या गोष्टी आणि आता इतर ज्या लोकांच्या परंपरेमध्ये आपसूक आलेल्या, जसं आता इथं सरांनी सांगितलं की इथं आल्यानंतर जुनी कपडे सोडून नवीन कपडे नेसण्या पाठीमागे पण एक शास्त्र आहे. तर अशा काही गोष्टींचे एक आपण त्याच्यामध्ये चर्चा उहापोह करणार आहोत. तर त्याबद्दल आपल्या मनामध्ये खूप सारे प्रश्न असतील. सातेआसरा आणि यल्लमाच्या एक कोल्हापूरकडे एक एकत्र करण्याची एक पद्धत आहे, तर त्याच्या पाठीमागे काय शास्त्र असेल, तर असे काही प्रश्न असतील तर ते आवर्जून कमेंट बॉक्समध्ये, इनबॉक्समध्ये विचारा, तेही आपण पुढच्या भागामध्ये घेऊया. आता आपण जातोय डोंगरावरती.
सौंदत्तीला
सध्या आम्ही यल्लमा देवीच्या डोंगरावरती आहोत. आमच्या पाठीमागल्या बाजूला इकडं मेन देवीचं रेणुका मातेचं मंदिर दिसतंय. इकडे कमान आहे आणि पायऱ्या ज्या पार्किंग पासून येतो त्या ठिकाणी सध्या आम्ही आहोत. इतकं सुंदर ठिकाण आहे, कारण एक तर डोंगरावरती आहे, हवेशीर ठिकाण आणि या दिवसांमध्ये नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारीमध्ये अतिशय आल्हाददायक वातावरण या सर्वच परिसरामध्ये पश्चिम महाराष्ट्रात असल्याने आपल्या या पट्ट्यामध्ये, कर्नाटकच्या या पट्ट्यामध्ये सुद्धा असतं. आणि त्याचमुळे असेल की देवाच्या दर्शनाला येताना एक उत्साहवर्धक वातावरण, कारण आज आता आपण जे येणार आहोत सर्व कोल्हापुरातून बाहेर पडल्यानंतर ज्या ज्या ठिकाणी आपण पहिला स्टेप घेतो, दुसरी स्टेप थांबतो आणि त्या ठिकाणी जे दर्शन घेणार आहे त्या ठिकाणांच्या देवांचं वर्णन किंवा तिथलं वैशिष्ट्य हे सर्व प्रसन्न सरांच्याकडे जाणून घेणार आहोत. पहिल्यांदा थोडक्यात इंट्रो म्हणून आम्हाला देवीच्या महात्म्याबद्दल आणि इथल्या डोंगराच्या महतीबद्दल.
सौंदत्ती अर्थात सुगंधवती. या सुगंधवतीला पूर्वी सिद्धाचल आश्रम असं नाव होतं. त्यानंतर परशुरामाच्या जन्मानंतर याला रामशृंग म्हणून देखील ओळखलं जायला.
हम्म.
या सिद्धाचलावरती महर्षी जमदग्नी आपले माता पिता रुचिक मुनी आणि जमद सत्यवती माता यांच्या सहित निवास करतात. याच ठिकाणी माता रेणुकाच्या संसाराच्या संपूर्ण लीला या ठिकाणी घडली.
हम्म.
हा सिद्धाचल म्हणजे जमदग्नींचा आश्रम. या ठिकाणी सात कोळ म्हणजे सात गुफा असल्या कारणानं याला येलू येलुकोल्लद म्हणजे सात गुफांची जननी म्हणून यल्लमाला यल्लम्मा किंवा यल्लरम्मा म्हणजे सगळ्यांची आई म्हणून ती यल्लम्मा या नावानं रेणुका भगवती प्रसिद्ध आहे.
हम्म.
गाभाऱ्यामध्ये आपण जर आज बघितलं तर खड हातामध्ये खडग, डमरू, त्रिशूल, पानपात्र धारिणी बैठी जगदंबेची मूर्ती आहे.
हम्म.
आज जे जगदंबेचं मंदिर आपण बघतो ते पंधराशे चौदा मध्ये बोपन्न नायक नावाच्या सरदारानं बांधलेलं आहे.
हम्म.
त्यापूर्वीच्या राष्ट्रकूट काळातल्या अनेक उल्लेख या मंदिराचे मिळतात, पण अशी अतिशय प्राचीन अशी देवता या संपूर्ण maharashtra कर्नाटकामध्ये एक मातृदेवता म्हणून ज्या रेणुकेचं प्रसिद्ध असं स्थान आहे त्यापैकी आज आपण सौंदत्ती अर्थात सुगंधवतीच्या या सुंदर अशा मंदिरामध्ये आलो.
हम्म. हम्म.
लोकपरंपरेप्रमाणे इथल्या मंदिराला उगरगोळचं मंदिर म्हणजे उगर लोकभाषेमध्ये याला उगरगोळ असं या भागाला नाव आहे. तर या उगरगोळच्या भागामध्ये विराजमान असलेली ही भगवती रेणुका, तिचं यण्णी यण्णीगोंड म्हणजे तैलतीर्थ, हरिद्रा तीर्थ, ही तीर्थ, परशुराम, मातंगी, जमदग्नी या सर्व तीर्थांचं दर्शन आपण घेणार आहोत.
हम्म. आज आपण आपण आता घेणारच आहोत आणि त्याचमुळे मी सर्वांना दर्शकांना हेही आवाहन करेन की आपल्याबद्दल मनामध्ये खूप सारे प्रश्न किंवा शंका या देवदर्शनाच्या माध्यमातल्या काही किंवा पूजाविधीतल्या असतील तर तेही आवर्जून विचारा, कारण आपल्याला पुढल्या भागामध्ये त्यावरती घेणार आहोत. कारण यल्लमा देवीचं जे जोगती पद्धत आहे किंवा इथल्या काही लिंब नेसण्याच्या पद्धती आहेत यावरती वेगवेगळ्या भागामध्ये आपण प्रसन्न सरांच्याकडनं माहिती जाणून घेणार आहोत. चला तर आता पुढच्या दर्शनाला. मंडळी, यल्लमा डोंगरावरती आल्यानंतर इथं काही महत्वाची तीर्थक्षेत्र आहेत, तीर्थस्थानं आहेत, ज्या ठिकाणी महत्वाचं म्हणजे जाणं, तिथल्या काही विधी करणं हे गरजेचं असतं. आता आपण येणेकुंड जवळ आहोत, तर त्याच्याबद्दलची माहिती जाणून घेऊ आणि त्यानंतर परशुराम मंदिरामध्ये जायचं आणि इतर आजूबाजूची काही ठिकाणं आहेत, तर या कुंडाबद्दलची माहिती.
या तीर्थाचं नाव यण्णीगोंड, यण्णीगोंड किंवा यण्णी होंड असं ज्यावेळेला म्हटलं जातं तर यण्णी याचा कन्नड भाषेतला अर्थ आहे तैल.
येणेकुंड. हा.
संस्कृतमध्ये ही तीन तीर्थ म्हणजे कुंकुम तीर्थ, तैलतीर्थ आणि हरिद्रा तीर्थ.
हम्म.
भगवती रेणुका आणि जमदग्नी यांच्या विवाहापश्चात आपल्याकडे ज्याप्रमाणे एखाद्या विवाहाच्या वेळेला नवरा नवरीला हळद लावली जाते, तेलाचं तेलाची आंघोळ घातली जाते, अभ्यंग स्नान घातलं जातं, त्याप्रमाणे जमदग्नी आणि रेणुकेला हे तैलाभ्यंग केल्यानंतर त्यांची तीर्थ ज्या ठिकाणी उतरली गेली ती तीर्थ म्हणजे ही यन्नी गौंड म्हणजे तैलतीर्थ, हरिद्रा तीर्थ म्हणजे हरिषण होंड आणि कुंकुम होंड म्हणजे कुंकुम तीर्थ, अशी तीन कुंड या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात.
हम्म. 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 हे तीन तीन तीर्थ.
आणि या तीर्थांच्या ठिकाणी जर आपण बघितलं तर गंगेची मूर्ती आहे, साक्षात भगवती गंगेचं स्वरूप अशी ही तिन्ही तीर्थ आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात.
हो. हम्म.
गंगा मातेची मूर्ती आहे जी मकर वाहना, हातामध्ये कमळ आणि कुंभ घेतलेली गंगेची मूर्ती आहे. अशी तीन तीर्थ, या तिन्ही तीर्थांच्या ठिकाणी भगवती गंगेची मूर्ती आपल्याला पाहायला मिळते.
हम्म.
एकूणच जगदंबेचा सगळ्या भक्तांसाठी साक्षात गंगा स्वरूप असणारी अशी ही तीन तीर्थ, या तिन्ही तीर्थांचं दर्शन घेऊन आपण मग परशुराम आणि देवीच्या परिवार देवतांचं दर्शन घेऊ.
देवीच्या. दर्शक हो, यल्लमा डोंगरावरती रेणुका मातेच्या मंदिराच्या शेजारी आता आपण आहोत आणि या कुंडानंतर पाठीमागल्या बाजूला जे दिसतंय हे परशुराम मंदिर, याचं दर्शन घेण्याची पद्धत आहे. आणि याच्याच आजूबाजूला काही तीर्थक्षेत्र, तीर्थस्थानं आहेत जिथं महत्वाचे काही पूजा किंवा दर्शन घेतली जातात, तर त्याबद्दल आपल्याला प्रसन्न त्यांच्याकडे थोडक्यात माहिती जाणून घेऊया.
रेणुकेच्या या यन्नीगोंड म्हणजे तैलतीर्थानंतर आपण दर्शन घेतो ते भगवान परशुरामांचं.
परशुराम
परशुराम अर्थात महर्षी जमदग्नी आणि माता रेणुका यांचा पाचवा पुत्र.
यांचा पुत्र.
रेणुका मातेचे जे चार पुत्र आहेत, पहिले चार पुत्र अर्थात वसु, विश्वावसू, बृहद्भानू, बृहत्कण्व, हे इंद्र, अग्नी, वरुण, सूर्य यांचा अवतार.
हम्म. हम्म.
आणि त्यानंतरचा पाचवा पुत्र अर्थात परशुराम, त्याचं मूळ नाव रामभद्र.
हम्म. हम्म.
असा हा राम जमदग्नींचा पुत्र, रेणुकेचा पुत्र, आणि त्याचा इतका पराक्रम की रेणुकेच्या या शब्दासाठी त्यानं संपूर्ण पृथ्वीवरच्या शत्रूंचा संहार करून ही पृथ्वी निक्षत्री केल्याचा संकल्प मिळतो.
हम्म.
म्हणजे ती सगळी पृथ्वी त्यानं स्वतःची अंकित केली आणि ती पृथ्वी त्यानं कश्यप ऋषींना दान केली. अशा परशुरामाला ज्या वेळेला भगवती रेणुकेनं इथे एका असुर, बेटासूर नावाचा असुर होता, त्याचा संहार करायला सांगितलं, त्या असुराच्या संहारानंतर परशुरामाने एका नव्या वाद्याची निर्मिती केली.
हम्म.
बेटासुराच्या मस्तकापासून त्यानं एक गोल मापटं बनवलं, त्याच्या ब्रह्मरंध्रातून म्हणजे टाळूतून त्या असुराची एक शिर ओवली आणि ती त्या असुराच्या हाताला बांधून त्याचा तुंतु तितृण तितृण आवाज काढणार असं एक चौंडकं नावाचं वाद्य तयार केलं.
हम्म.
त्या चौंडक ते रेणुकेच्या सेवेमध्ये नित्य वापरलं जातं.
जे आता चोंडकं असतं वाद्यामध्ये. हा हा.
तर असा चौंडकं वाजवत आलेला भगवान परशुरामाचा विग्रह या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. तर समोर रामभद्राची अर्थात भगवान शंकरांचं लिंगरूप आणि त्याच्या पाठीमागं मूर्तिरूप परशुराम असं सुंदर दर्शन घडल्यानंतर पुढे आपण दर्शनाला जातो ते रेणुका आणि जमदग्नी यांचा कुलस्वामिनी स्वरूप असणाऱ्या भगवान शिवांचं अर्थात मल्लिकार्जुनाचे दर्शन समोरच्या बाजूला.
हम्म. बरोबर समोरच मंदिर आहे. डोंगरावरती रेणुका मातेच्या मंदिराच्या शेजारी असणारं हे मल्लिकार्जुन मंदिर, या ठिकाणी परशुरामांचं दर्शन घेतल्यानंतर या ठिकाणी दर्शन घेण्याची एक पद्धत आहे, तर त्याबद्दल प्रसन्न सर आपल्याला थोडक्यात.
प्रत्येक घराण्याचं जसं एखादं कुलदैवत असतं तसं ऋचिक मुनींचं कुलदैवत स्वरूप म्हणजे जमदग्नींच्या मातापित्यांचं किंवा जमदग्नींच्या भृगुकुळाचं कुलदैवत म्हणून या क्षेत्री ज्या देवतेला मान्यता आहे ती म्हणजे मल्लिकार्जुन.
हम्म. मल्लिकार्जुन.
मल्लिका अर्थात पार्वती आणि अर्जुन म्हणजे महादेव या एकाकार रूपामध्ये मल्लिकार्जुन महादेवाचं दर्शन घेण्याचा प्रघात या ठिकाणी सौंदत्ती डोंगरावरती. कथेप्रमाणे जमदग्नी आणि रेणुका यांच्या विवाहानंतर त्या उभयतांनी ज्या देवतेचं दर्शन घेतलं असं मानलं जातं, अर्थात दोघंही अर्थात शिवशक्ती स्वरूपच आहे. पराभूत्वा परायजत किंवा शिवभूत्वा शिवम यजत या नियमाप्रमाणे साक्षात शिवपार्वतीनेच स्वतःच्या ज्या मूल स्वरूपाचं दर्शन घेतलं असं मानलं जातं, ती देवता म्हणजे मल्लिकार्जुन.
बरोबर. त्या म्हणजे आपण परशुरामांचं दर्शन घेतल्यानंतर या ठिकाणी येतो.
दर्शन घेतो.
मंदिराच्या शेजारीच असणार हे एक मंदिर आहे, पुरातन आणि आतमध्ये शिवलिंग आहे.
शिवलिंग.
खूप छान. दर्शक हो, आता आपण आहोत मंदिराच्या शेजारी असणाऱ्या सिद्ध एकनाथ जोगनाथ कालभैरव मठाजवळ आणि या मठाची माहिती आता आपण जाणून घेऊया.
भगवती रेणुका महर्षी जमदग्नींच्या शापानं कुष्टी होऊन ज्यावेळेला सिद्धाचल आश्रमावरती फिरत होती त्यावेळेला तिला सिद्ध संप्रदायाची, नाथ संप्रदायाची दीक्षा देणारे दोन सिद्ध यती म्हणजे एकनाथ आणि जोगीनाथ, जे सुगंधवतीच्या म्हणजे सौंदत्तीच्या राजाचे बंधू असल्याचं सांगतात आणि वीरभद्राला कुलदैवत मानणारे किंवा भैरव स्वरूपाला कुलदैवत मानणारे असे ते दोन सिद्ध योगी, त्यांनी आपल्या सिद्ध पादुका रेणुकेला दिल्या. तिला जोगळबावीच्या तीर्थामध्ये स्नान करायला सांगितलं आणि त्यामुळे तिची काया पूर्ववत झाली. असे हे एकनाथ आणि जोगीनाथ जे रेणुकेचे गुरुस्वरूप मानले जातात आणि म्हणून ज्या ज्या वेळेला जोगती मंडळी आरती करतात त्या जोगती मंडळी आरती करते वेळेला एक जोग घालणं असा एक प्रकार असतो, त्याला मराठीमध्ये जोग घालणं म्हणतात. त्यावेळेला एक एकया जोगया एकया जोगया एकया जोगया असं त्रिवार उच्चार करून देवीचा उदोकार केला जातो. याचा अर्थ रेणुकेच्या नावाच्या आधी तिच्या गुरूंच्या नावाचा जय जयकार करून हा धार्मिक विधी प्रत्येक वेळेला पूर्ण केला जातो. असे एकनाथ आणि जोगीनाथ.
डोंगरावरती आता आपण मातंगी देवीच्या मंदिराच्या समोर आहोत. एका अशा ठिकाणी आलोय की जिथून मंदिर आणि पाठीमागलं बॅकग्राऊंड दिसेल म्हणून अशा अडचणीच्या ठिकाणी आलोय. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला माहिती घेताना न ऐकलेली, कारण खूप वेळा आपण दर्शनाला डोंगरावरती येतो, रेणुकामातेचं दर्शन घेतो आणि परत जातो. एवढ्या कोल्हापूरवरून एवढ्या लांब येतो, परंतु तिथं जिथं नेमकं काय काय करायचं आहे किंवा कुठल्या देवस्थानाला जातो त्याची पाठीमागली महती काय हे जाणून घेण्यासाठी एवढ्या सगळ्या अडचणीचं आमचं हे चाललंय. प्रसन्न सर, मातंगी मंदिराबद्दलची आपल्याला माहिती थोडक्यात.
आपण मगाशी कथा ऐकली की भगवती रेणुकेला कुष्टी होण्याचा शाप महर्षी जमदग्नींनी दिला, पण सिद्धांच्या आशीर्वादानं तिचं रूप, तिचं सौंदर्य, तिचं तेज, तिच्या सिद्धी सगळं काही तिला परत मिळालं.
हम्म. हम्म.
अशा वेळेला ही भगवती पुन्हा एकदा आपल्या आश्रमामध्ये महर्षी जमदग्नींच्या समोर आली.
हम्म.
तिला पाहता क्षणी ज्यांचा कोप म्हणजे अगं विश्व जाळणारा कोप असं मानलं जातं, त्या महर्षी जमदग्नींचा कोपाला पारावार उरला नाही. त्यांनी आपल्या वसू, विश्वावसू, बृहदभानू, बृहत्कण्व या चारही पुत्रांना आज्ञा केली की या पापिणीचा शिरच्छेद करा.
हम्म.
प्रत्येकाने सांगितलं की महर्षी, ही माता म्हणजे शतपित्याहून श्रेष्ठ आहे, शत सहस्त्र गुरुहून श्रेष्ठ आहे, आम्ही तिचा शिरच्छेद करू शकत नाही. त्यावेळेला चारही पुत्र भस्माचे डोंगर झाले.
हम्म.
पाचवा पुत्र असलेल्या परशुरामानं मात्र महर्षींची आज्ञा क्षणात पाळली आणि रेणुकेचं मस्तक उडवलं. ज्या आवेगानं रेणुकेचं मस्तक उडवलं ते मिळणंच दुरापास्त झालं. अशा वेळेला महर्षी जमदग्नींनी त्याला सांगितलं की तुला हवं ते वरदान माग. त्यावेळेला जमदग्नींपुढे परशुरामानं वरदान मागितलं, माझ्या माता आणि बंधूंना पुन्हा जिवंत करा, झालेल्या गोष्टीची त्यांना स्मृती राहू देऊ नका, आणि तिसरा वर तुमच्या मनातला हा विनाशकारी क्रोध काढून टाका. महर्षींनी तथास्तु म्हणलं, पण रेणुकेला मस्तक जडवण्यासाठी तिथं मस्तक मूळ सापडेना म्हणून ज्या मातंगीच्या आश्रयानं रेणुका लपून राहिली होती त्या मातंगीचं मस्तक तिनं स्वतःहून उतरलं आणि जमदग्नींच्या कडे अर्पण केलं.
रेणुकेचं मस्तक मातंगीला आणि मातंगीचं मस्तक रेणुकेला अशा रीतीनं शिर मातंगी धड रेणुका अशा स्वरूपात रेणुका पुनरुज्जीवित करण्यात आली. आणि त्याचं प्रतीक म्हणून रेणुकेने तिला सन्मान दिला की माझ्या मंदिरामध्ये माझ्या उजव्या बाजूला तुझं स्थान असेल आणि प्रत्येक वेळेला माझ्याबरोबर तुझी पूजा होईल. म्हणून आजही भगवती रेणुकेच्या उजव्या बाजूला आपल्याला या मातंगी देवीचं स्थान पाहायला मिळतं.
बरोबर, मंदिराच्या मंदिराच्या उजव्या बाजूला.
तिचं दर्शन घेऊन आपण एका अर्थानं पूर्ण स्वरूप अशा रेणुकेचं दर्शन घेतो.
ओके, आता आपण मंदिरात दर्शनासाठीच जाऊया. डोंगरावरती अजून एक महत्त्वाचं ठिकाण म्हणजे जमदग्नी मंदिर आणि त्याच्याबद्दलची माहिती प्रसन्न सर आम्हाला ऐकून घ्यायची. आणि सगळ्यात महत्त्वाचं जमदग्नीचं मंदिर हे रेणुका मातेच्या मंदिरापासून एवढं लांब काय?
महर्षी जमदग्नी अर्थात माता सत्यवती आणि ऋचिक मुनींचे पुत्र. भृगुकुलातल्या वंशपरंपरेनं जर बघितलं तर ब्रह्मदेवांचे मानसपुत्र महर्षी भृगु, त्यांचे पुत्र च्यवन आणि च्यवन ऋषींचे ऋचिक, तर त्या ऋचिक मुनींचा पुत्र अर्थात जमदग्नी.
हम्म.
कोणेकेकाळी सत्यवतीची माता म्हणजे विश्वामित्रांची आई आणि सत्यवती या दोघींनाही ऋचिक मुनीने एक प्रसाद दिला होता. त्यांना सांगताना सांगितलं होतं की हे दोन प्रसाद मी तुमच्यासाठी तयार केलेत, दोघींनी ते प्रसाद ग्रहण करा. आणि सत्यवतीनं वडाच्या झाडाला तर तिच्या मातेनं म्हणजे कमलाक्षीनं पिंपळाला प्रदक्षिणा कराव्यात. आणि त्याप्रमाणे प्रदक्षिणा करण्याचा आदेश असताना सत्यवतीला वा-, च्या मातेला वाटलं की काहीतरी याच्यामध्ये ऋचिक मुनींनी युक्ती केली असावी, म्हणून त्या प्रसादाची अदलाबदल केली. आणि गर्भलक्षण जाणताना जमदग्नींच्या पित्याच्या म्हणजे ऋचिक मुनींच्या लक्षात आलं की सत्यवतीच्या उदरात राहणारा गर्भ हा क्षात्रतेजाचा आहे आणि या उलट कमलाक्षीच्या उदरातला गर्भ हा ब्राह्मतेजाचा झाला.
हम्म.
हे त्यांनी सत्यवतीला सांगितल्यानंतर सत्यवतीने सांगितलं म्हणजे सत्यवा मातेने सांगितलं की मला माझा पुत्र क्षात्रवृत्तीचा नको, हवा तर नातू होऊ दे.
हम्म.
त्याला अनुसरून ऋचिक मुनींनी सांगितलं की तू एकवीस सोमवार शिवार्चन कर आणि एकवीस सोमवार शिवार्चन केल्यानंतर महाशिवरात्रीच्या दिवशी पहाटे सत्यवतीला जो त्रिगुण मलविरहित असा पुत्र झाला तो म्हणजे महर्षी जमदग्नी. आता यांना जमदग्नी म्हणतात म्हणजे यमालाही जाळणारा अग्निप्राशन करणारा तो यमदग्नी.
हम्म.
कोणा एकेकाळी भगवान शिवांनी महाकाल रूपामध्ये विश्वाला संपूर्ण विश्व भस्म करणारा अग्नी प्रज्वलित केला असता त्रिपुर सुंदरीच्या त्रिभुवन सुंदरीच्या दर्शनामुळे तो अग्नी प्राशन केला आणि तिला विवाहाचा प्रस्ताव ठेवताच ती म्हणाली की ज्या वेळेला मी भगवती रेणुका नावाना अवतार धारण करेल त्याच वेळेला आपण महर्षी जमदग्नी व्हा आणि तेच जमदग्नी म्हणजे रेणुका मातेचे पती. आता यांचं मंदिर देवीच्या मंदिरापासून लांब आहे, याचं कारण असं की महर्षी जमदग्नी हे मुळात साधक वृत्तीचे.
हो.
रेणुकाला त्यांनी एका प्रसंगी वर दिला की कलियुगामध्ये हजारो लोक तुझ्या दर्शनासाठी येतील, नाना प्रकारे तुझी पूजा करतील, तुला ऋषीपत्नीचं जीवन न जगता एका साम्राज्ञीचं जीवन जगावं लागेल. आणि त्यालाच अनुसरून आज आपण लक्षावधी भाविक रेणुकाच्या दर्शनाला जातो, पण त्या सगळ्या गर्दीपासून अलिप्त असे महर्षी जमदग्नी या ठिकाणी अशा उंच टेकडीवरती मार्गशीर्ष पौर्णिमेच्या निमित्तानं लाखो भाविक येतात. त्यावेळेला सहस्त्रार्जुन राजानं जमदग्नींची हत्या केली होती.
हम्म.
मार्गशीर्ष शुद्ध चतुर्दशीला कृत्तिका नक्षत्रावरती तो प्रसंग पार पडतो. तर त्या प्रसंगाची स्मृती म्हणून आजही भगवती रेणुका सती जाण्यासाठी निघते. संध्याकाळच्या वेळेला माता रेणुकेची पालखी येनेकुंडावरती जाते. शुभ्र वस्त्र नेसून सतीच्या शृंगारामध्ये रेणुका या जमदग्नी मंदिराजवळ येते. तिथं तिच्या पालखीवरची मंगल्यसूचक जी कंकण आहेत ती विसर्जन केली जातात आणि त्यानंतर मूर्तीचा चेहरा झाकून ती परत येते. तर याच यात्रेसाठी मार्गशीर्ष पौर्णिमेसाठी लक्षावधी भाविक येतात. त्यानंतर पौष पौर्णिमा ही शाकंभरी पौर्णिमा म्हणून ओळखली जाते. माघ पौर्णिमा म्हणजे नव्याची पौर्णिमा. या माघ पौर्णिमेनंतर पुन्हा एकदा रेणुकेचे सगळे शृंगार सुरू होतात किंवा तिच्या देवकार्याला सुरुवात होते, म्हणून लक्षावधी भाविक या माघ पौर्णिमेला रेणुकेच्या दर्शनाला येतात. आणि चैत्र पौर्णिमेला पुन्हा एकदा रेणुका आणि जमदग्नींचा विवाह सोहळा होतो. जो वियोग त्यांना कृतयुगामध्ये चार दिवसाचा चार क्षणाचा झाला तो युगांतरानं चार महिन्याचा मानला जातो. म्हणून मार्गशीर्ष पौर्णिमेला सुवासिन सौभाग्य विसर्जन केलेली रेणुका चैत्र पौर्णिमेला पुन्हा सौभाग्यवती होते. आज या मंदिरामध्ये महर्षी जमदग्नींची जी मूर्ती आहे ती हातामध्ये अक्षमाला आणि पोथी घेतलेली अशा स्वरूपाची आहे. काळ्या पाषाणाची सुंदर मूर्तीचं दर्शन करून आपण महर्षी जमदग्नींच्या या संपूर्ण तेजाचा अनुभव घेतो.
चला तर.